रामकृष्ण हरी माऊली. मी अमित भोईर, मूळ करावे गावचा, सध्या राहायला विनिपेग, कॅनडा येथे आहे. माझ्या डोकरे आई या कवितेच्या प्रसिद्धीनंतर तेच डोकरे आई कवितेचा आणि माझे मामासचे गावाच्या आठवणीचा दुसरा भाग आयाचा वारा ही कविता आज मी सादर करत आहे. आमचे बेलापूरच्या आईचा गावान घर होताच, पण गावाच्या बाहेर ST स्टँडच्या जवळ पाच खोल्यांचा जाम मोठा वारा बी होता. तया खला होता, ते खल्यान ती पेंडा बिंडा साठवायची. तर उन्हाळ्याच्या सुट्टीन, दिवाळीच्या सुट्टीन, रामनवमीला आम्ही जेव्हा जावाचू, गावांच्या घरान शेलाचा कंटाळा आला तर आम्ही वाऱ्याशी जावाचू ना तया शेला. तर हीच बेलापूरची माझी आठवण, मामाच्या गावची आठवण आज ही माझे आयाचा वारा या कवितेने सादर करते. कवितेचा शीर्षक आहे डोकरे आईचा वारा. पाच खोल्यांचा होता आयाचा वारा, पाच खोल्यांचा होता आयाचा वारा, वाऱ्याशी पराचा खंडी व चिचचा पाला. पाच खोल्यांचा होता आयाचा वारा, वाऱ्याशी पराचा खंडी व चिचचा पाला. शेलाला होता भाताचा खाला, न खल्यान रचलेला पेंड्यांचा भारा. शेलाला होता भाताचा खाला, न खल्यान रचलेला पेंड्यांचा भारा. उन्हाळ्यान पवाला भरलेला तला, उन्हाळ्यान पवाला भरलेला तला, न गोवर्धनीचे देवलाशी होता जुनुसाच किला. उन्हाळ्यान पवाला भरलेला तला, न गोवर्धनीचे देवलाशी होता जुनुसाच किला. आंब्याची बाग होती दुपारच्या सावलीला, आंब्याची बाग होती दुपारच्या सावलीला, न वाटण खावाचू सोलून सुकलेला वावला. हानाचा कोलीम दादूस जाऊन पागाला, हानाचा कोलीम दादूस जाऊन पागाला, न आय बसाची कोलमाच्या वाऱ्या तलाला. हानाचा कोलीम दादूस जाऊन पागाला, न आय बसाची कोलमाच्या वाऱ्या तलाला. चावलाची भाकर न तेल कांद्यावा आंबारा, चावलाची भाकर न तेल कांद्यावा आंबारा, सुपलीशीच घालाची डोकरे आई वारा, सुपलीशीच घालाची डोकरे आई वारा. आय विजेली न जेला तो वारा, आय विजेली न जेला तो वारा, परत नाही मिलाचा डोकरे आईचे प्रेमाचा निवारा, परत नाही मिलाचा डोकरे आईचे प्रेमाचा निवारा. पाच खोल्यांचा होता आयाचा वारा, पाच खोल्यांचा होता आयाचा वारा.